जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघत असताना वैराग्य निरूपणात आपण भाव, भक्ती, परमेश्वरावरचा विश्वास, नरदेहाचं सार्थकत्व असे सगळे विषय क्रमाक्रमानं बघतोय. काल आपण अत्यंत महत्त्वाचा असा विषय पाहिला आणि तो म्हणजे आपला मनुष्य जन्म एका ठेवी सकट येतो आणि ती ठेव आहे श्वासांची. जर खजिन्याची पेटी असेल आणि त्यात रत्न असतील तर ती पेटी मौल्यवान असते. तसा आपला नरदेह मौल्यवान आहे, कारण आत श्वासांची रत्न आहेत. आपला प्रत्येक श्वास भगवंताला कसा अर्पण करायचा हे आपण काल पाहिलं. जो आपल्याजवळच्या या श्वासांच्या संपत्तीचा यथायोग्य वापर करतो तो आपला मनुष्यजन्म सार्थकी लावतो हे उघडच आहे. समर्थांनी एकाच ओवीमध्ये मनुष्यजन्मातील श्वास आणि श्वासामध्ये भगवंताच्या नामाच्या स्मरणाचं महत्त्व हे सगळं काही सांगितलं. तुलसीदास एके ठिकाणी म्हणतात, तीन भुवन और चौदा लोक एक श्वास का मोल, तुलसी कहे राम भजन बिन वृथा श्वास मत खोल. तीन भुवन चौदा लोक जरी दिले, संपूर्ण सृष्टी जरी दिली तरी गेलेला श्वास परत येत नाही. तुलसीदास म्हणतायत की प्रत्येक श्वास भगवंताच्या नामाला धरून सुटला पाहिजे, एवढं तुम्ही सांभाळा. gondavalekar महाराजांचं पण जगप्रसिद्ध एक वाक्य आहे, नामात शेवटचा श्वास गेला पाहिजे. आपल्याला मौल्यवान असं हे जीवन लाभलेलं आहे हे तर उघडच आहे, पण या जीवनातले श्वास जर भगवंताच्या नामाला दिले नाहीत तर मात्र ते व्यर्थ जातात. ते तसे भगवंताला अर्पण करणं यातच या जीवनाचं सार्थकत्व आहे. कर्म ही गोष्ट अपरिहार्य आहे. मनुष्य जन्माला आल्यानंतर नाना पद्धतीची कर्म मनुष्य करत राहतो. या कर्मांच्या जाळ्यामधून यश अपयश, कीर्ती अपकीर्ती, मान अपमान, सन्मान शोभा असे प्रकार त्याच्या वाट्याला येतात. कर्मांचा डोंगर उभा करून जरी झाला तरीसुद्धा त्यातमध्ये भगवंताचं अधिष्ठान नसेल किंवा त्यामध्ये भगवंताप्रतीचा प्रेमभाव नसेल तर त्या कर्मांच्या डोंगराला काहीही महत्त्व नाही. भगवत प्राप्ती हेच मनुष्यजन्माचं इति कर्तव्य आहे असा आपला ठाम विश्वास पाहिजे, भाव पाहिजे, तर त्या तळमळीनं भगवत प्राप्तीचा प्रयत्न केला जाईल.
मग असा प्रयत्न करणारा जो साधक आहे तो कदाचित इतर लोकांच्या मनानं यशस्वी दिसणार नाही किंवा वैभवशाली सुद्धा दिसणार नाही. आता तुकाराम महाराज कसे होते? तुकाराम महाराजांकडं खरं म्हणजे पिढीजात श्रीमंती आलेली होती, व्यवसाय पण होता, पण भगवंताच्या नामाला त्यांनी संपूर्ण जीवन वाहिल्यामुळं हळूहळू तशी परिस्थिती त्यांची राहिली नाही. पण भगवत प्रेमाच्या बाबतीत ते किती श्रीमंत होते हे कुणी सांगायची गरजही नाही. समर्थ म्हणतायत, हरिभक्त वैभवे कनिष्ठ, परितो ब्रह्मादिका वरिष्ठ, सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे. भगवंताचा भक्त एखादे वेळेस लौकिकामध्ये अपयशी किंवा फारसं वैभव नसलेला दिसेल, पण त्याच्यासारखा वैभव संपन्न कुणीही नाही असं समर्थ म्हणतायत. परितो ब्रह्मादिका वरिष्ठ असे शब्द ते वापरतात. ज्याची लोकांकडून वाहवाही होते, कौतुक होते, समाजामध्ये ज्याला मान मिळतो तो यशस्वी. ज्याच्याकडे खूप पैसा येतो किंवा पैशाशी संदर्भात ज्या वस्तू जो खूप मिळवतो, मग घरेदारे, गाड्या, जमीन जुमला, दागदागिने वगैरे, तो यशस्वी. भरपूर विद्या जो मिळवतो तोही यशस्वी, कारण त्या विद्येच्या जोरावर तो जास्तीत जास्त पैसे कमवू शकतो, मान सन्मान मिळवू शकतो. आता या सगळ्यात जो कमी पडतो तो अयशस्वी. अशा साधारणतः आपल्या यशापयशाच्या व्याख्या आहेत. नीट लक्ष देऊन पाहिलं तर कळेल की आपल्या या व्याख्यांमध्ये दृश्य वस्तूंना अत्यंत महत्त्व आहे. लोकांनी किंवा समाजाने केलेली स्तुती, मिळवलेला पैसा किंवा पैशाच्या आधारानं मिळवलेल्या गोष्टी, जसं की घरे, गाड्या, जमीन जुमला, दागिने, हे सगळं काही जड आहे, दृश्य आहे. परमार्थाचा नियम सांगतो की जे दृश्य आहे ते नाश पावतं, जे जड आहे त्याला क्षय आहे. जो भगवंताचा भक्त आहे तो हे अंतरातून जाणत असतो की एक भगवंत तेवढा शाश्वत आहे, बाकी सर्व अशाश्वत आहे. असा मनुष्य मग बाहेरच्या स्थूल वस्तूंना त्यांच्या योग्यतेप्रमाणे वागवतो. म्हणजे काय, तर त्यांच्या ठिकाणी तो आसक्त होत नाही. सर्व काही करेल पण अनासक्त भावनेनं करेल. म्हणजे ज्या दृश्य किंवा स्थूल वस्तू यश, अपयश, वैभव, गरिबी, श्रीमंती इत्यादींच्या व्याख्येत येतात त्यांच्याप्रती तो अनासक्तच राहतो. मग अनासक्ती असल्यामुळे त्या वस्तू असल्या काय किंवा नसल्या काय, त्याच्या अंतरातील समाधान भंगत नाही. समर्थ म्हणतायत, सदा सर्वदा संतुष्ट नैराश बोधे.
कायम तो संतुष्ट या स्थितीमध्येच राहतो, कारण अनासक्तीने तो भरलेला असतो. या उलट जो भगवंताच्या वाटेवर नाही त्याला आसक्तीनं घेरलेलं असतं. ज्या ज्या गोष्टींशी यश, कीर्ती, सन्मान यांचा संबंध येतो त्या सर्व गोष्टींमध्ये तो आसक्त असतो. त्यामुळे कमावले कितीही तरी एक प्रकारची असंतुष्ट भावना, असमाधानाची जाणीव त्याच्या ठिकाणी असते. हरिभक्त मात्र याच्या अगदी उलट असतो. समर्थ म्हणतायत, तो वैभवानं कमी वाटेल पण ब्रह्मादिकांना लाजवेल असा वैभवी तो असतो. का तर अंतरामध्ये समाधानी असतो, अनासक्तीमुळे संतुष्ट अवस्था भोगतो. पुढे ते म्हणतात, धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश, तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. अशाच साधकाचं वर्णन समर्थ पुढे करतात की भगवंताला धरून त्यानं संसारामधली आसक्ती टाकलेली असते. मग ज्यांना असं केलं त्याला भगवंत आत बाहेर सांभाळून राहतो असं विधान समर्थ करतायत. पुष्कळ लोकांचा असा प्रश्न असतो की मी देवाचं इतकं करतोय, संत सद्गुरूंचं इतकं करतोय, पारायण करतोय, तीर्थयात्रा करतोय, तरीही माझ्या आयुष्यातील असमाधान का जात नाही, अशांती का जात नाही, माझी सेवा सद्गुरूंना कळत नाही की माझं नाम देवापर्यंत पोहोचत नाही. अशा स्वरूपाचे प्रश्न जेव्हा येतील त्यावेळी आपण अंतरंगामध्ये स्वतःकडे पाहून बघावं की आपली आसक्ती कुठे आहे. ज्या ठिकाणी आसक्ती असते त्या ठिकाणचा गुण येऊन आपल्याला चिकटतो. आपण असमाधान, अस्वस्थता, असंतुष्टी अनुभवणं याचाच अर्थ आपली आसक्ती प्रपंचामध्ये आहे, तर ती काढण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. कोणाला वाटेल की समर्थ तर इथे असं सांगत नाही आहेत, समर्थ तर हरिभक्ताचं वर्णन करतायत की कसा तो अनासक्त आहे, कसा अंतरामध्ये संतुष्टी अनुभवतोय. पण हेच तर संत वाङ्मयाचं वैशिष्ट्य आहे. ते वाचत असताना आपण त्याकडे आपल्या दृष्टीनं पाहावं की हे गुण आपल्यामध्ये आहेत का, अशी संतुष्टी आपण आतून अनुभवतो का, आपण नैराश्यबोधानं अनासक्तीनं आपल्या प्रपंचात आहोत का. मग त्याचं उत्तर मिळतं की आपण तसे नाही आहे. मग तसे असण्याचा प्रयत्न आपण करावा, म्हणजे दासबोध वाचनाचं, निरूपण श्रवणाचं फळ पदरात पडेल.
धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश असं समर्थ जेव्हा म्हणतात तेव्हा आपणही हे पाहावं की मी कास कशाची धरली आहे. आशेची, ममतेची, इच्छांची धरली आहे का भगवंताची धरली आहे? gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, आपल्याला जर पैशाचा आधार वाटत असेल तर आपल्याला भगवंताचा आधार वाटत नाही. असे आपण आहोत का? आपण पैशाची कास धरली आहे का रामाची कास धरली आहे? हे आपलं आपणच अंतरामध्ये डोकावून पाहावं. म्हणजे समर्थ जे भक्ताचं वर्णन करतायत त्यात आपल्याला बसता येईल. आज नसू आपण तर अभ्यासानं तिथं जाता येईल. ते म्हणतात, धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश, तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. भगवंत माझा सांभाळ करतो असा भाव आपला आहे का? पुष्कळांमध्ये असा भाव दिसतो, पण तो भाव सुबत्ता आणि प्रापंचिक व्यावहारिक अनुकूलता याच्याशी येऊन जोडलेला असतो. म्हणजे प्रपंचात नीट झालं तर भगवंताची कृपा, तर महाराजांची कृपा, किंबहुना कृपा असेल महाराजांची तर सगळं काही नीट होईल अशा स्वरूपाचे विचार असतात. म्हणजे प्रपंचामध्ये मनाजोगतं होणं ही गोष्ट आपण महाराजांच्या कृपेबरोबर नेऊन बसवतो. महाराज म्हणतात, प्रत्यक्ष प्रपंच आहे कोळशासारखा, तो कितीही उगाळला तरी काळाच आहे. अशा प्रपंचातल्या सुबत्तेला किंवा प्रपंचातल्या अनुकूलतेला आपण महाराजांच्या कृपेबरोबर नेऊन बसवतो, असं आपलं अज्ञान आहे. समर्थ जेव्हा म्हणतायत की धरून ईश्वराची कास, तेव्हा त्यांना हे सांगायचं आहे की ईश्वराच्या अनुषंगानं तो मनुष्य जीवन जगतो, तो साधक जीवन जगतो. तो जसं जीवन जगतोय त्याला ईश्वर सहाय्यभूत होतो असा इथे अर्थ नाही. कास ही गोष्ट अशी आहे की ज्याला बुडता मनुष्य धरतो. पोहायला जी व्यक्ती शिकत असते ती व्यक्ती बुडू नये म्हणून ज्या गोष्टीला धरते, आधार ज्या गोष्टीचा घेते त्याला कास असं म्हणतात. म्हणजे जिकडे कास आहे तिकडे बुडणारा मनुष्य जातो ना. म्हणजेच काय, तर ईश्वराची कास धरणारा मनुष्य ईश्वराच्या मागे जातो, ईश्वराच्या मार्गावरती जातो, त्याला ईश्वराचा आधार असतो. आपल्या अनुकूलतेनुसार किंवा आपल्या इच्छा कामनांनुसार तो ईश्वराला वापरत नाही, तर ईश्वराच्या मार्गावरती आपलं सर्वस्व सोडून तो जातो. याला म्हणायचं धरून ईश्वराची कास. समर्थ म्हणतायत, अशा पद्धतीने ईश्वराची कास धरून तो संसारामध्ये नैराश बुद्धीनं वागतो, अनासक्त बुद्धीनं वागतो.
मग असा जो आहे त्याची काळजी भगवंत वाहणारच. आणि तेच समर्थ पुढे म्हणतात, तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. सबाह्य म्हणजे आतून बाहेरून तो भक्ताला सांभाळतो, आतील पारमार्थिक उन्नतीची काळजी घेतो आणि बाहेरही त्याच्या प्रपंचाची व्यवहाराची काळजी घेतो. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, माझ्या माणसाची सर्व चिंता मला लागते, प्रापंचिक असो नाहीतर पारमार्थिक असो, त्याला पोटाला कधीही कमी पडणार नाही आणि त्याचा हात मी रामाच्या हातात दिल्याशिवाय थांबणार नाही. याला म्हणायचं सबाह्य सांभाळणं. समर्थ पुढे म्हणतायत, जया संसाराचे दुःख विवेके वाटे परमसुख, संसार सुखाचे नि पढत मूर्ख लोधोन पडती. पुन्हा एकदा पढत मूर्खाचा विषय इथं आला. ज्याला या संसार सुखामध्ये सारं सर्वस्व वाटतं तो पढत मूर्ख, हे उघडच आहे. समर्थ म्हणतायत, जो विवेकी पुरुष आहे, जो भक्त आहे किंवा जो हरिभक्तीच्या वाटेवर जाणारा आहे, जो वैराग्याच्या वाटेवर जाणारा आहे, तो या संसारातल्या दुःखाला सुख मानतो. कारण त्याच्या आतला विवेक त्याला हे सांगत असतो की हा संसार मुळातच नासका आहे, मुळातच अशाश्वत आहे, नश्वर आहे. तर यामध्ये दुःख मिळणं हे सुद्धा सुख मिळाल्यासारखंच आहे. का? तर प्रत्येक दुःखाबरोबर भगवंताची आठवण तरी आहे, आपण भगवंताकडे जाऊ शकतो ही तरी शक्यता आहे. हा विवेक त्याच्या ठिकाणी असल्यामुळे तो संसार दुःखाची तमा बाळगत नाही. पण पढत मूर्खाचं मात्र असं नसतं. तो या संसाराच्या ठिकाणी लोळत पडतो, आसक्त होऊन राहतो. संसारातील सुख हेच सर्व काही आहे अशा समजुतीमध्ये पूर्ण जन्म निघून जातो आणि भगवंत तेवढा दुरावतो. समर्थ पुढे म्हणतात, जयांचा ईश्वरी जिव्हाळा ते भोगिती स्वानंद सोहळा, जयांचा जना वेगळा ठेवा अक्षयी. ते अक्षयी सुखे सुखावले, संसार दुःखे विसरले, विषयरंगी ओरंगले श्रीरंगरंगी. तयास फावली नरदेह पेटी, केली ईश्वरेसी साठी, येरे अभाविके करंटी नरदेह गेला. ज्यांना ईश्वराविषयी अत्यंतिक प्रेम असतं, भक्ती असते, जिव्हाळा असतो, ते स्वानंद सोहळा भोगतात असे शब्द समर्थ वापरतात. त्यांच्या आनंदाचा ठेवा अक्षय असतो असंही समर्थ म्हणतायत. ही अनुभूती सांसारिक सुखाच्या मागे लागणाऱ्या मनुष्याच्या अनुभूतीच्या अगदी उलट आहे. समर्थ तेच म्हणतात की हे सामान्य लोकांना कळत नाही, सामान्य लोकांच्या आनंदापेक्षा हा वेगळा आहे.
सामान्य लोकांचा आनंद हा वैषयिक आहे, इंद्रियाधीन आहे. त्यामध्ये क्षय आहे, त्या आनंदाला नाश आहे, त्या सुखाला दुःखाची किनार आहे. आत्मानंदाच्या बाबतीत मात्र असं नाही. समर्थ या आत्मानंदाला अक्षय ठेवा किंवा अक्षय सुख असे शब्द वापरतात. ते म्हणतायत, ते अक्षय सुखे सुखावले, संसार दुःखे विसरले, विषयरंगी ओरंगले श्रीरंगरंगी. अक्षय सुखानं सुखावून संसाराचं दुःख ते विसरतात. एका सुखानं इतकं सुखावं की संसाराचं दुःख विसरावं, हे का घडतं? त्याचं कारण आहे देहबुद्धीचा लय. संसारामधलं सुख आणि संसारामधलं दुःख या दोन्ही गोष्टी देहबुद्धीमुळे प्राप्त होतात. देहाला सुख दुःख आहे, आत्म्याला नाही. आत्मा सच्चिदानंद स्वरूप आहे, त्याला ना सुख आहे ना दुःख आहे. तीच आपली आनंद स्थिती आहे. पण ज्याची देहबुद्धी बळकट आहे तो सुखदुःखाचे हेलकावे खातो. समर्थ म्हणतायत, ज्याला आत्मानंद मिळाला, अक्षय सुखाचा ठेवा मिळाला, त्याच्याजवळ देहबुद्धी नसल्यामुळे साहजिकच त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. संसाराचं दुःख विसरलं जातं, याचाच अर्थ देहबुद्धी लयाला जाते. विषयरंगी ओरंगले श्रीरंगरंगी असे शब्द समर्थ वापरतात. निरीच्छ होणं म्हणजे विषयरंगी ओरंगणं, भगवंताच्या रंगामध्ये रंगून विषयाचा रंग विसरणं, अशी ही अलौकिक शब्दरचना. विषयरंगी ओरंगले, विषयांचा रंग जणू बेरंग झाला, विषयांची इच्छा उरली नाही, पण कशामुळे? श्रीरंगरंगी रंगल्यामुळे. भगवंताच्या रंगात रंगल्याने विषयांचा रंग उरला नाही, इच्छा उरल्या नाहीत, अशी ही अवस्था. समर्थ म्हणतायत, तयास फावली नरदेह पेटी. उघडच आहे, अशी अवस्था ज्याची झाली त्याच्याच नरदेहाचं कल्याण झालं. तयास फावली नरदेह पेटी, केली ईश्वरेसी साठी. ईश्वराबरोबर त्यानं साठी केली असं समर्थ म्हणतायत. साठी केली म्हणजे आदला बदल केली, देहबुद्धी दिली आणि भगवंताला मिळवलं, अशी ती साठी. समर्थ म्हणतायत, नरदेहाचं कल्याण होतं जणू काही तो ईश्वराबरोबर साठी करतो, आपली देहबुद्धी देऊन भगवंताची प्राप्ती करून घेतो. येरा भाविके करंटी नरदेह गेला.
पण जे अभाविक आहेत त्यांच्या बाबतीत मात्र नरदेह प्राप्त होऊनही तो वाया जातो, कारण अभाविकतेमुळे भगवंताची प्राप्ती दुरावते. म्हणजे पहा, भाव असेल तर हा नरदेह रत्नांची पेटी ठरतो. आतली श्वासांची रत्न अर्पण करून, भाव अर्पण करून मनुष्य भगवंताची प्राप्ती करून घेतो. पण भाव नसेल तर मात्र मनुष्यजन्म वाया जातो. इतकं भावाचं असाधारण महत्त्व आहे. पण हा भाव मिळण्यासाठी आधी हा विश्वास तरी पाहिजे की या अक्षय सुखाचा साठा आपल्या आतच आहे. आपल्या आत म्हणजे आपल्या आत्मस्वरूपापाशी, भगवंतापाशीच आहे. तर मग बाहेरच्या इंद्रिय सुखांच्या नादी न लागता आत वळण्याचा अभ्यास करायला पाहिजे. असा अभ्यास जो करतो त्याला आपोआपच मग संसाराबद्दल अनासक्ती निर्माण होते, नैराश्यता निर्माण होते. आणि मग हळूहळू जसजशी साधना होत जाते तसतसा आतला भगवंताचा आनंद मिळायला लागतो. आणि मग ते अक्षय सुख आहे हे अनुभवाला यायला लागतं, पटायला लागतं. पुढे समर्थ म्हणतायत, अवचटे निधान जोडले ते कवडीच्या बदल नेले, तैसे आयुष्य निघोनी गेले अभाविकाचे. एखादं मौल्यवान रत्न सापडावं आणि कवडी मोलानं ते विकलं जावं अशी अभाविकाची परिस्थिती होते. नरदेह मिळालेला असूनही अभाविकतेमुळे भगवत प्राप्ती कशी दुरावते हे समर्थ वेगवेगळ्या प्रकारे सांगतात. ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.